यंदाचं मनसे आयोजित शिवाजी पार्क येथील दीपोत्सवाचं उद्घाटन ठाकरेंच्या सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे करणार आहेत. दरवर्षी राज ठाकरे यांची या संकल्पनेतून हा dipotsav शिवाजी पार्क येथे केला जातो. शिवाजी पार्कच्या चहू दिशेनं लाइटिंग आणि कंदील लावले जातात. अनेक खरं तर सिनेतारका, राजकारणी या दीपोत्सवाला भेट देऊन गेलेले आहेत. यंदा मात्र स्वतः राज ठाकरे यांचे बंधू उद्धव ठाकरे हे या दीपोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत आणि याच शिवाजी पार्क परिसरामधून आढावा घेतलेला आहे पुढारी न्यूजचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित म- जे मुंबईमधील शिवाजी पार्क आहे तिथे dipotsav, यंदा या दीपोत्सवाचे जे उद्घाटन आहे स्वतः shivsena प्रमुख उद्धव ठाकरे करणार आहे. त्यामुळे यंदाची दि-, दिवाळी असणार आहे ती कुठेतरी ठाकरे परिवारासाठी अधिकच गोडची असणार आहे. कारण आपण जर पाहिलं की हा जो dipotsav असतो त्याची संकल्पना स्वतः मनसे प्रमुख राज ठाकरे यांची आहे आणि या दीपोत्सवामध्ये जो शिवाजी पार्क परिसर आहे त्यामध्ये चहू बाजूंकडून लाइटिंग केली जाते आणि त्याचबरोबर अनेक जे कंदील ते देखील लावले जातात आणि रोज संध्याकाळी फटाके देखील मोठ्या प्रमाणात फोडले जातात. या ज्या दीपोत्सवाला अनेक जे सिनेतारका यांनी देखील हजेरी लावल्या होत्या आणि त्याचबरोबर जे राजकारणी ते देखील इथे हजेरी लावतात. आपण जर पाहिलं तर मागच्या वेळी देखील मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी देखील हजेरी लावली होती. त्याचबरोबर रितेश देशमुख असेल किंवा अनेक जे सिने कलाकार असेल, जावेद अख्तर असेल, त्यांनी देखील या दीपोत्सवाला हजेरी लावली होती. ती पण यंदाची दिवाळी असणार आहे ती वेगळी असणार आहे, कारण स्वतः राज ठाकरे यांचे मोठे बंधू उद्धव ठाकरे या दीपोत्सवाचे उद्घाटक असणार आहे आणि तेच यंदा या दीपोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत. त्यामुळे एकीकडे दोन्ही जे ठाकरे बंधू आहेत ते, अ, कुठेतरी त्यांचा परिवार जवळजवळ येतोय. अनेक दिवसांचे जे ते कुठेतरी बोलत नव्हते ते आता हळू जास्ती त्यांच्या भेटी होत चालल्या आहेत. त्यामुळे आता ही दिवाळी ठाकरे परिवारासाठी खूप, अ, चांगली किंवा गोडची असणार आहे. त्यामुळे यंदा देखील आपण पाहिलं तर दिवाळीमध्ये देखील ठाकरे परिवार एकत्र येण्यास आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन विजयसह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.